हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या Aanpurna चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत तूर डाळीमध्ये केलेली पालकची भाजी. तर ही भाजी खायलाही एकदम हेल्दी असते. कावीळसाठी तर मुद्दामून डॉक्टर सांगतात की पालकची भाजी खा आणि शक्यतो छोट्या बाळांनाही आपण जास्तीत जास्त पालेभाज्या खाऊ घालायला पाहिजे आणि आपणही खायला पाहिजे. तर ह्या पद्धतीने एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी पालकची एक जुडी घेतलेली आहे. त्याला मी ज्या वेळेस भाज्या आणते त्यावेळेसच स्वच्छ अशा धुवून ठेवत असते. तर त्यामुळे नंतर काही धुवायची गरज पडत नाही आणि गडबडीमध्ये आपण लगेच घेऊन करू शकतो. तर इथे मी भाजी कट करून घेतलेली आहे. त्याला कुकरमध्ये घालायचे. त्यामध्ये अर्धी वाटी तुरीची डाळ घातलेली आहे स्वच्छ धुवून आणि थोडीशी हळद, थोडंसं चवीनुसार मीठ, थोडंसं मीठ घातलेलं आहे, जास्त नाही, आणि एक ग्लास पाणी घालून त्याला शिजायला ठेवलेले आहे. तर तीन ते चार शिट्ट्या काढलेल्या आहेत. यानंतर बघू शकता आपली पालक आणि डाळ दोन्ही मस्त अशी शिजून तयार आहेत. त्याला छान असे हटून घ्यायचे. तर बघू शकता घट्टसरपणा असा आहे. तुम्ही हवं तर तुम्ही त्यामध्ये अजूनही पाणी घालू शकता. तर चला भाजीला फोडणी घालूयात. तर इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन माप म्हणजे आपले जशी पळी असते त्या पळीने दोन पळी तेल घातलेले आहे छोट्या. त्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरी घालायची, कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता छान असा तडतडू द्यायचा, म्हणजे कढीपत्त्याचा जो वास आहे तो आपल्या भाजीमध्ये छान उतरतो. त्यानंतर त्यामध्ये लसूण घातलेला आहे. लसूण ठेचून घेतलेला आहे मी. लसणाला छान असा लालसर रंग येईपर्यंत त्याला परतवून घ्यायचे आहे. तर बघू शकता लसणाला लालसर रंग आलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी जास्त काही मसाले घातलेले नाही आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही घालू शकता. फक्त एक चमचा लाल तिखट आणि थोडीशी हळद घातलेली आहे, कारण हळद आपण ज्यावेळेस भाजी शिजायला ठेवली होती त्यावेळेसही घातली होती. तर बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे भाजीला. त्यानंतर आपण पालक पालक आणि तूर जी शिजवून डाळ घेतली होती ती घातलेली आहे. ह्यामध्ये तुम्ही तुमच्या कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही करू शकता. पाणी मी वरून एक ग्लास पाणी घातलेले आहे छोटा. आता याला पाच ते सहा मिनिटे मंद आचेवर शिजवून घ्यायचे आहे. तर ह्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचे आणि त्यानंतर मी इथे कारहाळ, तीळ, खोबरे आणि शेंगदाणे ह्याचा कूट करून ठेवला होता अगोदरच, तर तो इथे दीड चमचा मी घातलेला आहे. त्यानंतर परत एक वेळेस ह्याला मिक्स करायचे आणि मंद आचेवर शिजायला ठेवून द्यायचे. तर एक वेळेस ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, अप्रतिम भाजी लागते. भाकरीसोबतही तुम्ही खाऊ शकता किंवा पोळीसोबतही, भातासोबतही खाऊ शकता. तर बघू शकता इथे भाजी शिजून तयार आहे. पाच ते सहा मिनिटे मी भाजीला मंद आचेवर शिजवून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.